नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. Maharashtra राज्य बुद्धिबळ संघटनेच्या अध्यक्षपदी गोंदियाचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके, सचिवपदी पुण्याचे निरंजन गोडबोले, कार्याध्यक्षपदी जळगावचे सिद्धार्थ मयूर व खजिनदारपदी कोल्हापूरचे भरत चौगुले यांची बिनविरोध निवड झाली. जळगाव येथील जैन हिल्समध्ये Maharashtra बुद्धिबळ संघटनेच्या उत्साहात झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कार्यकारी अध्यक्ष सिद्धार्थ मयूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी ही निवड करण्यात आली. Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे माजी अध्यक्ष व आधारस्तंभ अशोकभाऊ जैन, जळगाव यांच्या व सर्व जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट चंद्रशेखर जामदार यांनी काम पाहिले, तर अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्ष अनिल कुमार रायजादा, लखनौ हे निरीक्षक म्हणून आले होते. यामध्ये अकरापैकी दहा जागा बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी Maharashtra च्या बुद्धिबळाला नवीन दिशा देणारी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्ष आमदार डॉक्टर परिणय फुके, गोंदिया, कार्यकारी अध्यक्ष सिद्धार्थ मयूर, जळगाव, सचिव निरंजन गोडबोले, पुणे, खजिनदार आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, कोल्हापूर, उपाध्यक्ष सुनील रायसोनी, नागपूर, चिदंबर कोटी भास्कर, Sangli व श्रीराम खरे, रत्नागिरी, सहसचिव अश्विन मुसळे, चंद्रपूर, डॉक्टर दीपक तांडेल, ठाणे व सतीश ठाकूर, जालना, खेळाडू प्रतिनिधी ग्रँडमास्टर अभिजित कुंटे, पुणे, ग्रँडमास्टर विदित गुजराती, नाशिक, महिला ग्रँडमास्टर स्वाती घाटे, पुणे व सौम्या स्वामीनाथन, पुणे, स्वीकृत सदस्य उपाध्यक्ष राजेंद्र कोंडे, पुणे, सहसचिव अंकुश रक्ताडे, बुलढाणा व रवी धर्माधिकारी, जळगाव. या नूतन कार्यकारिणीमध्ये तज्ज्ञ प्रशासक, आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रँड मास्टर, बुद्धिबळपटू व जिल्ह्याचे प्रतिनिधींचा समतोल साधल्यामुळे Maharashtra च्या बुद्धिबळाचा पायाभूत विकास वेगाने होईल व chess league, chess in school, गुणवंत बुद्धिबळपटूंना प्रगत प्रशिक्षण यासारखे उपक्रम जोमात राबवले जातील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आंतरराष्ट्रीय पंच व चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगुले यांची Maharashtra बुद्धिबळ संघटनेचा खजिनदार म्हणून नियुक्त होण्यासाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील, मंत्री, उच्च व तंत्रशिक्षण, Maharashtra राज्य, खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण मराठे, डॉक्टर गुणवंत शहा, उद्योगपती राजाभाऊ शिरगावकर, मधुरिमा राजे, विश्वविजय खानविलकर, Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे माजी उपाध्यक्ष गिरीश चितळे, कॅप्टन उत्तम पाटील, चेस असोसिएशन कोल्हापूरचे सचिव फिडे इन्स्ट्रक्टर मनीष मारुलकर, उपाध्यक्ष धीरज वैद्य, ॲडव्होकेट अजित कुलकर्णी, धनंजय इनामदार, अनिल राजे, प्रशिक्षक उत्कर्ष लोमटे, प्रीतम घोडके, कॅन्डिडेट मास्टर अनिश गांधी, आंतरराष्ट्रीय मास्टर समेत शेटे या सर्वांचे पाठबळ, प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.